हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे सुवर्णा विथ एव्हरीथिंगमध्ये. तर मी इथे एक चपाती घेतली आहे, त्याच्यावर आपण टोमॅटो केचप लावणार आहे. सगळ्या बाजून व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे केचप. तुमच्या मुलांना जर भाजी आवडत नसेल तर लगेच फ्रीज उघडायचा, एक टोमॅटो, काकडी, कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची, पटकन सुरीने चरचर कापायची. असं टोमॅटोवर कांदा <clears throat> tomato कांदा सगळं चपातीवर असं व्यवस्थित पसरून द्यायचे. तुमच्या मुलांना जर यापैकी का कांदा टोमॅटोपैकी काय आवडत नसेल ते स्किप करायचे तुम्ही. हे बघा असं सगळं कांदा टोमॅटो आणि त्याच्यानंतर काकडी हे सगळं असं व्यवस्थित त्याच्यावर पसरून द्यायचं आहे. मग कोथिंबीर तर आवडत असेल तर टाका, तसं काही नाही, पण बघा कोथिंबीर टाकल्यानंतर किती छान दिसायला लागले. आणि हा चाट मसाला आहे, हा तर टाकायलाच लागेल, याच्यामुळे ह्याला छान चव येते. हा तुम्ही याला फ्रे व्हेजिटेबल रोल म्हणू शकता. हे टाकल्यानंतर असं रोल करायचं आहे मस्त, मुलांना पण ते पाहायला आवडेल आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. एकदा करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा की कसा झाला रोल. हे तुम्ही डब्याला पण देऊ शकता, मुलं खूप आवडीने खातात. असं कट करून चार पीस करून तुम्ही डब्याला देऊ शकता मुलांना. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हे पहा किती छान दिसते आणि खूप दहाच मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे ही. Okay, bye.